Doctor Shivaji Kalge हे लातूर लोकसभेचे महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत आणि ज्या क्षणी त्यांचं तिकीट जाहीर झालं आणि आज रामनवमी एक फेरी त्यांची पूर्ण झालेली आहे आणि प्रचारामध्ये त्यांनी प्रचंड आघाडी घेतलेली आहे. मतदारांनी त्यांची उमेदवारी उचलून धरली आहे असं आम्हाला जाणवत आहे आणि या निवडणुकीमध्ये ते भरघोस मताने विजयी होतील असा आम्हाला विश्वास आहे.
सर, ज्या सोशल इंजिनिअरिंगचं बोललं जातं, तर ओबीसीच्या ओबीसीना सोबत घेऊन हे इलेक्शन लढलं जाणार, तर त्याचा कितपत परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं?
हे राहुल गांधींनी ही घोषणा देशभर केलेली आहे. जातीय जनगणना ही काळाची गरज आहे. आज भारत देशामध्ये जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये जे अंतर वाढत चाललेलं आहे, बेबनाव वाढत चाललेला आहे, जो सामाजिक सालोखा हा बिघडत चाललेला आहे, याला कुठेतरी आता थांबवलं पाहिजे. आणि म्हणून त्याचं एकच उत्तर आहे की या देशामध्ये जातीय जनगणना झाली पाहिजे. सत्ताधारी याला विरोध करतायत, ते का करतायत आम्हाला कळत नाही आणि म्हणून त्या दिशेनं काँग्रेस पक्षाने आता पावलं टाकण्यास जाहीर केलंय आणि लोकांचा देखील प्रतिसाद त्याला उदंड प्रमाणामध्ये मिळतोय. महाराष्ट्रात मिळतोय, बिहारमध्ये मिळतोय, राजस्थानमध्ये मिळतोय, हरियाणामध्ये मिळतोय, या सगळ्याच राज्यांमध्ये देशभर याची चर्चा होते, पाठिंबा मिळतोय. मला स्वतःला असं वाटतं की या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हा एक मुख्य मुद्दा म्हणून समोर आलेला आहे आणि लोक याच्यावर विचार करतायत आणि याच्यावर मतदान करतील.
आपले स्टार प्रचारक कोण असणार सर काँग्रेस पक्षाचे?
राहुल गांधीजी आहेत, प्रियंका गांधीजी आहेत, मल्लिकार्जुन खरगेजी आहेत, नाना पटोलेजी आहेत, बाळासाहेब थोरातजी आहेत, हे सगळेच, विजय वडेट्टीवारजी आहेत, अनेक स्टार प्रचारक या ठिकाणी देशातले काही आहेत, डी के शिवकुमार आहेत, सचिन पायलट आहेत, रेवंत रेड्डी आहेत, अनेकांनी या प्रचाराच्या मध्ये देशभर ते सहभागी होत आहेत आणि मला असं वाटतं की लातूरमध्ये देखील देशातनं आणि राज्यातनं काँग्रेस स्टार प्रचारक येतील आणि ते प्रचार करतील.
यापैकी दोन स्टार.
त्याची अजून माहिती आमच्याकडे नाही आहे. मला वाटतं केंद्रातनं हे ठरतं आणि विदर्भामध्ये त्यांच्या सभा झालेल्या आहेत, पश्चिम महाराष्ट्रात त्यांच्या सभा होतील, मराठवाड्यात होतील आणि नेमकं आता कोणते स्टार प्रचारक कुठे जाणार आहेत हे पक्षाकडनं अधिकृतपणे कळवल्याशिवाय त्याच्यावर आम्हाला भाष्य करता येणार नाही.
रामनवमीच्या काय शुभेच्छा उमेदवारी?
रामनवमीच्या मी आपल्या सगळ्यांना आणि आपल्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि श्रीराम यांना मर्यादा पुरुषोत्तम म्हणून आपण ओळखतो आणि एकंदरीतच त्यांचं जे चारित्र्य आहे यातनं आपल्याला खूप काही अंगीकारण्यासारखं आहे आणि म्हणून ते सगळ्यांनी अंगीकारून एक चारित्र्य संपन्न समाज कसा उभा राहील, मर्यादा पुरुषोत्तम ही त्यांची जी ओळख आहे ती समाजामध्ये आपल्याला कशी उतरवता येईल यासाठी निश्चितच रामनवमी आणि राम जन्मोत्सव ही प्रेरणा देईल असा मला विश्वास आहे.
खऱ्या अर्थानं रामराज्य कसं येईल?
राम राज्य आणायचं असेल तर ते खऱ्या अर्थानं कसं आणता येईल याची देखील प्रेरणा आज प्रभू श्रीराम आपल्या सगळ्यांना देत आहेत, हे देखील महत्वाचं आहे.
तर श्रीरामाच्या चरणी आपण नतमस्तक झाला, त्या त्या श्रीरामांना आपण आज निवडणूक काय माहिती?
विजय डॉक्टर शिवाजी काळगे यांना विजयी भव हा आशीर्वाद प्रभू श्रीराम यांनी दिलेलाच आहे, असा आशीर्वाद आम्ही त्यांच्याकडे मागितलेला आहे. आभारी आहे. Thank you.
लोकसभेच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ आपण लातूरमध्ये आलात, ओबीसींचं संघटन आपण करताय, काय आपण कानमंत्र देऊन जात आहात लातूरवरनं?
मी आज ओबीसीच्या मेळाव्याच्या निमित्तानं या ठिकाणी आलेलो आहे. एकच नाही पण जवळजवळ आठ नऊ लोकसभेमध्ये मी ओबीसीचा मेळावा घेतलेला आहे आणि मला सांगावंच वाटेल की अतिशय उत्तम वातावरण इथं आहे, अतिशय उत्तम ओबीसीचा प्रतिसाद आहे. याच मतदारसंघामध्ये नाही, इतर मतदारसंघामध्ये सुद्धा अतिशय उत्तम प्रतिसाद आहे आणि शंभर टक्के नाही, एकशे एक टक्का आपण जर म्हटला तरी चालेल, ओबीसी सर्व त्यावेळेला त्यांनी अत्याचाराला, भ्रष्टाचार राजवटीला कंटाळलेले आहे, त्यांच्या हक्कावर गदा आलेले आहे हे त्यांना लक्षात आलेलं आहे आणि त्यांनी हे सर्व जुगारून देऊन भाजपला तडीपार करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि सर्व ओबीसी काँग्रेसच्या पाठीशी ठामपणाने उभं राहणार हाच आदेश आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना दिलेला आहे. सर्वच मतदारसंघामध्ये महाराष्ट्रामध्ये दिलेला आहे. मला खात्री आहे निश्चितपणानं त्याच्या अंमलबजावणी केली जाईल.
लोक लोकसभेमध्ये पुरेसं प्रतिनिधित्व ओबीसीना दिलं गेलंय का आणि येणाऱ्या काळात कसं प्रतिनिधित्व काँग्रेस देईल असं आपल्याला वाटतं?
आताच्या लोकसभेमध्ये या निवडणुकीमध्ये जवळजवळ सहा ओबीसीना तिकीट दिलेले आहे, सतरापैकी सहा लोकसभा ओबीसीचे कॅन्डिडेट आहेत. त्यामुळे मला वाटते पुरेसं प्रतिनिधित्व आहे. ओबीसीच्या ठिकाणी एस सीना मिळालेलं आहे, ओबीसीच्या ठिकाणी आम्हाला ओबीसीची तिकीट मिळालेले आहे, त्यामुळे आम्ही समाधानी आहोत. आणि विधानसभा असेल, बाकीच्या निवडणुका असतील तिथं पण ओबीसीना मिळेल, कारण सोशल इंजिनिअरिंगचा वापर होणार. राहुल गांधींनी सांगितलं साहेबांनी सांगितलं, सर्व होणार.